मनोज जरांगे पाटील यांचं सराटी अंतरवालीमध्ये जे उपोषण चालू आहे, त्यांचा आज सातवा दिवस आहे. या ठिकाणी लोणार, जिल्हा जालना इथून काही प्रतिनिधी आलेले आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया, बघूया काय म्हणतात ते.
साहेबांसाठी इथपर्यंत लांब आलो. 2-3 महिन्यापासून आम्ही त्यांच्यासाठी तळमळ चालू आहे आणि आमच्या इथल्या 4 ते 5 गाड्या चालू आहेत. मुलं, पुन्हा महिला मंडळ, एवढी धडपड चालू आहे. फक्त साहेबाला काही धक्का लागला नाही पाहिजे, हेच आमची शासनाला मागणी आहे. मुख्यमंत्री साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना, अजितदादा साहेबांना एवढी आमची मागणी आहे. जो छग्या काय करीन त्याला आम्ही त्याला सोडणार नाही.
पिंपरीहून आले आहे, तालुका गेवराई, जिल्हा बीड. इथं आज सातवा दिवस आहे. मनोज दादा पाटील हे उपोषणाला बसले आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना भेटण्यासाठी आज इथं सराटे आंतरवालीला आलो आहे. पण त्यांची आज खूप परिस्थिती नाजूक आहे, तरी पण शासनाने त्यांची तात्काळ दखल घेण्याची ही काळजी घ्यावी.
आम्ही पायी पायी आलेलो आहे आणि तुम्ही एवढे अंतर नका बघू यांच्या आल्या आणि त्यांच्या या पोटात अन्नाचा कण नाहीये. सरकारने यांची काहीतरी जाणीव करावी, लवकर आरक्षण द्यावे. एवढा अंतर बघू नाही, त्यांच्या पोटात अन्नाचा कण नाहीये. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती संभाजीनगर, गंगापूर तालुका, गाव नांदेडा, बाळू साहेबराव कडे. आम्ही मनोज दादाला पाठिंबा देण्यासाठी लाखो करोडो मराठी समाज दादाच्या पाठीमागे आहे. एकनाथ शिंदे सरकारला एकच सांगू इच्छितो, जर दादाच्या तब्येतीची काही कमी जास्त झालं तर सरकारला सर्व मराठ्याला उद्रेक हे सरकारने एकदम म्हणजे उद्रेकाचा परिणाम सरकारला भोगावा लागेल. आणि एक आता कालच एक क्लिप आली होती, कोंबडीचे नारायण राणे नेपाळी साला म्हणतो की त्याच्या अंगात मराठीचं रक्तच नाही. मी त्याला एकच सांगू इच्छितो, तू आमच्या नादी लागू नको. मराठा काय आहे, मराठा जर इतिहास घडू शकतो. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि सरकारला एकच विनंती करतो तुमच्या माध्यमातून, लवकरात लवकर आरक्षणाचा मार्ग मोकळा करावा. जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रथमतः जय शिवराय सगळ्यांना. त्या सरकारनं इतका चुत्या बाजार केला या राजकारणानं. काय आज पाटील किती दिवस झाले उपोषणाला बसले, आज सातवा दिवस आहे. पाटलाच्या पोटामध्ये अन्नाचं एक देखील कण नाही. ह्यांनी काय खेळ लावला का बाजार इथं कुठला खेळ आहे का हे? खेळ नाही. मराठा 6 ते 7 कोटी मराठ्याचे एक माणूस इथं स्टेजवर बसलेला आहे, सगळ्या मराठ्याचं नेतृत्व करायला इथं. आणि हे सरकार इकडे पक्षी फोडाफोडी कर, हे कर, ह्यांनी बाजार बाजार नाही करायचा या गोष्टीचा राजकारणाचा. काय मराठा आरक्षणाचा यांनी बाजार करून टाकला. ह्यांना वाटायला ह्यांना जर आरक्षण दिलं तर आमच्या पाठीमागे कोण आमच्या चटया उचलायला? आतापर्यंत तेच केलं ना आपण, काय केले? तेच केले आपण आतापर्यंत. 350 वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी इतकी जनता एका भगवा ध्वजाखाली आपल्या संघटित केली होती. 350 वर्षानंतर जरांगे पाटलांनी इतकी जनता एकजूट केली, कोणाचा माल कलाल करू शकला नाही, ती पाटलाने करून दाखवले. आणि पाटलाला साथ देणे आपल्या सगळ्या मराठ्याचं काम आहे, एवढं लक्षात राहू दे. आणि पाटलाची साथ आपण कधीच सोडायची नाही शेवटपर्यंत. काय एक मराठा, एक मराठा.